नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायलाही तयार होत नाहीत. पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले विष हे हजारो नाते संपवून टाकते. म्हणून दुसऱ्यांच्या सांगण्यावरून विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर नक्कीच विश्वास ठेवा. जीवनात श्वास आणि विश्वास दोन्ही तितकेच आवश्यक आहेत. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर नाते संपत असते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. जसे काही लोक असतात जे तुम्हाला आयुष्यात खाली पाडतात, तुमच्या स्वप्नांची थट्टा करतात आणि तुमच्या चारित्र्याला आव्हान देतात. ते विजेते दिसतात, परंतु प्रत्यक्षात ते केवळ त्यांच्या असुरक्षिततेमुळे आणि मत्सरामुळे आवाज उठवत आहेत. त्यांना तुम्हाला खाली खेचू देऊ नका. विश्वास ठेवा आणि स्वतःला स्वीकारा आणि ज्यावर तुमचा विश्वास आहे ते नक्कीच धरून ठेवा. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो, त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया रचतील यावर नक्कीच विश्वास ठेवा. ज्यांचा विश्वास सरड्याच्या रंगाप्रमाणे बदलतो त्याचा विचार कोणी का करावा? परिस्थिती कशीही बदलो, ज्यांचा कायम तुमच्यावरच विश्वास असतो त्यांचाच विचार कायम तुम्ही करावा. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच आपली जबाबदारी देखील आहे. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं काही व्यवस्थित होईल. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत समजत नाही. स्वामी माऊली सांगतात, पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. जीवनात श्वास आणि विश्वास दोन्ही तितकेच आवश्यक आहेत. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर नाते संपते. माऊली सांगतात, एकदा विश्वास तुटला तर आपण सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असले पाहिजे. कारण लोक चेहरा विसरतात पण शब्द नाही. सगळं विसरता येतं, पण समोरच्यानी दिलेली वागणूक, आपल्याला वाईट वेळेमध्ये केलेले अपमान कधीच विसरता येत नाहीत. वेळ प्रत्येकाची येत असते.
तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निःशेष असतो, तो व्याजासकट सगळं परत करत असतो. श्रीमंताबरोबर गरिबांचीही ओळख ठेवावी, कारण गरीब तिरडीतला खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट गाडीतून मशानभूमीत येत असतो. नेहमी लक्षात असू द्या, जो व्यक्ती रडल्यानंतर स्वतःचे डोळे स्वतः पुसून परत एकदा नव्याने आयुष्याची सुरुवात करू शकतो, ती व्यक्ती आयुष्यात काहीही करू शकते. ज्या हक्काने आपण आपला राग व्यक्त करतो तेवढ्याच हक्काने आपले प्रेम व्यक्त करा. माऊली सांगतात. असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल अथवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माणसाला जेव्हा गरज पडते ना, तर तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. तुम्ही जिथे कुठे असाल तिथल्या वाईट गोष्टींचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नका. वर्तमान कितीही बिकट असो, मात्र कालांतराने भविष्य सुंदर होऊ शकतं, अगदी कमळाच्या फुलासारखंच. स्वामी माऊली सांगतात, लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं, काळजी तर त्यांची करायची ज्यांचा मुखवटाच नकली आहे. दुसऱ्यांच्या हितासाठी आपला जीव गेला तरी पर्वा नाही असा विचार मनात येणे मोठ्या भाग्याचे लक्षण आहे. झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला कधीही विसरू नका. मुठी धरून जन्माला आले, हात पसरूनही पृथ्वी सोडावी लागली. सर्व याच पृथ्वीवर राहायचे आहे. बंधनात नका ठेवू कोणाला. प्रत्येक नात्याला मोकळं सोडा. जे आपलं असेल ते जाणार नाही, मतलबी असेल ते थांबणार नाही. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही. तुम्ही करू शकता असा विश्वास ठेवा आणि तुम्ही अर्ध्यापर्यंत पोहोचला आहात असेही मनात धरा. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून हे पडावंच लागत असतं. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. खोटं झुंगारून न देणं सोपं, सत्य उचलणं अवघड. म्हणूनच सत्य बोलणारा माणूस मोजकाच असतो. संघर्ष आणि संकल्पमय जीवन किंवा मराठीचे चांगले विचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या.
तुमचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना तुमची गाडी किंवा घर आठवत नाही, तुम्ही कोण होता ते त्यांना आठवेल. चांगला माणूस व्हा, चांगला भौतिकवादी नाही. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपलं कोण आहे ते वेळच दाखवत असते. भक्ती ही अशक्याला शक्य करून दाखवते, पण अशक्याला शक्य करण्यासाठी भक्ती करू नका. परमेश्वर प्राप्तीसाठीच तुम्ही नक्कीच भक्ती करा. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते. जीवनात प्रत्येक पहाटेला हसून तुम्ही नक्कीच सामोरे जा, कारण नवा दिवस म्हणजे नवी संधी. चुका सगळ्यांकडून होतात, पण शिकणं फक्त ज्ञानी घेतात. मन स्वच्छ ठेवा, विचार चांगले ठेवा आणि आपलेपणा जपा, तोच खरी संपत्ती आहे. परके कोण आहेत यापेक्षा आपले कोण आहेत ते ओळखा आधी, कारण शिस्तच सत्याला यशात रूपांतर करते. जीवनात त्या गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार, कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक हे जगाच्या भीतीने आपले निर्णय नक्कीच बदलत असतात. माणसाने समुद्रासारखे असावं, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही, तरीही अथांगच असावं. आयुष्याच्या मार्गावर फक्त चालत राहायचं, कधी अश्रूसोबत कधी स्वप्नांसोबत, पण थांबायचं नाही. वडील आपल्या मुलाला म्हणाले, लक्षात असू द्या, दोन पाय किती विसंगत असतात. एक पुढे आणि एक मागे असतो. पुढच्याला गर्व नसतो, मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. यश अनेकदा अशा लोकांच्या पावलांचे चुंबन घेते ज्यांच्याकडे लोकांची मने जिंकण्याचे कौशल्य असते. फुले नित्य फुलतात, ज्योती अखंड उजळतात. आयुष्यात चांगली माणसं नकळतच मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचाच मेळ असतो. घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे, परंतु घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे एक कुटुंब आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळवायचे असेल तर सुरुवातीपासून कष्ट केले पाहिजे. एका दिवसात यश प्राप्त होत नाही. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्यासोबत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळवणे अवघड आहे. म्हणून माणसे जपा. नेहमी लक्षात असू द्या, खूप मोठे व्हा, अवघं जग जिंका, परंतु सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधीही विसरू नका. तुमच्यामध्ये सहनशक्ती दांडगी असायला पाहिजे, तरच तुम्ही हे जग जिंकू शकाल. तर ती नसेल हे जग तुम्हाला हरवेल. काहीही झाले तरी जिद्द सोडू नका. आपणच जिंकणार याच विचाराने कामाला नक्कीच सुरुवात करा. समुद्राने एकदा नदीला विचारले, तू कुठपर्यंत?
छोटी राहणार. तुला मोठी व्हायचं नाही का? त्यावर नदीने हसत उत्तर दिले, समुद्र बनून खारट राहण्यापेक्षा मी अशीच बरं आहे. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलतच असतात. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, हजार मैलांची यात्रा एक पाऊल टाकून सुरू होत असते. कानावर असलेली प्रत्येक गोष्ट आपण मनावर घ्यायची नसते. जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. आयुष्यात पैशाने सगळं विकत घेता येतं, पण मनापेक्षा मिळालेली साथ पैशाने मिळत नाही. नातं जपणं हीच खरी संपत्ती आहे, कारण शेवटी आठवणी राहतात, वस्तू नाही. प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान दिला पाहिजे. बोलताना शब्दांचा जपून वापर केलाच पाहिजे. शब्द दुवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दावा आहे, शब्द माणुसकीचा ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर नि तितकंच निरागस मन आणि त्यावर जर निर्मळ हास्य असेल तर या जगात त्या व्यक्तीपेक्षा सुंदर असं दुसरं कोणी असूच शकत नाही. जीवनात कोणीच कायमचं नसतं. कधी साथ मिळते, कधी नाही. पण स्वतःची साथ सोडू नकोस. आयुष्य सुंदर आहे, ते फक्त हसत जग. स्वतःवर प्रेम करणं खरी हीच खरी ताकद आहे. इतरांचं मत बदलू शकतं, पण तुमचा आत्मविश्वास ठाम ठेवा. स्वप्नांना पंख द्या आणि उंच नक्कीच भरारी घ्या. श्वास आणि विश्वासाची नावे वेगळी आहेत, पण ते एकच करतात. श्वास गेला तर शरीर संपते आणि विश्वास गेला तर नाते संपते. असंख्य चांदण्या समावून स्वतःमध्ये आहेत ती माऊली सांगतात. लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुम्ही जे ऐकाल किंवा लढा विश्वास ठेवणे काळजीपूर्वक त्यावर विचार केल्यानंतर केलेच पाहिजे, कारण कथेचा तो भाग कोणीही सांगणार नाही जिथे ते स्वतःच चुकीचे होते. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे. कालच्या चुकांवर रडू नका. नवीन स्वप्न पहा, धैर्याने पावलं टाका आणि यशाच्या दिशेने नक्कीच चालत राहा. हसणं तुमचं मात्र विसरू नका. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं कधी नसतं, पण मनासारखं जेव्हा झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस तुमचे नक्कीच सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका.
नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात, जेव्हा तुम्ही दुःखात असता तेव्हा आनंदी असण्याचे भासणे हे एक व्यक्ती म्हणून तुम्ही किती खंबीर आहात याचे एक नक्कीच उदाहरण आहे. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हरत असतं. अस्ताला जाताना सूर्याने जप जपलेत काळुशाचे श्रेणींना बंद. नेहमीच तत्पर राहा, बेसावध आयुष्य कधीही जगू नका. हारला तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचंच. संघर्ष केल्याशिवाय कोणीही महान होत नाही. जोपर्यंत छेनीचा घाव घेत नाही, दगडसुद्धा देव होत नाही. तुमचा जन्म नवा असतो आणि जन्माबरोबरच तुम्ही घेऊन येता ते मन नवं. त्या मनाने काय पाहायचं, काय घ्यायचं, किती कशाला सामोरे जायचं आणि किती वेळा पळायचं, ते सगळं सगळं एकदाच कायमसाठी ठरवलेलं असतं. आणि एकदा हे सगळं आयुष्यात ठरवलं की मग उरते ती निव्वळ अंमलबजावणीच. क्षमा करणं म्हणजे काय हे शिका फुलांकडून, जे चुरगळल्यानंतरही सुगंधच देत असतात. शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते. याचप्रमाणे आपण डोक्यांमध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार त्याची जागा बनवत असतात. भक्ती ही अशक्यालाही शक्य करून दाखवते, पण अशक्याला शक्य करण्यासाठी भक्ती करू नका, परमेश्वर प्राप्तीसाठीच तुम्ही भक्ती करा. आपल्याला मदत करणाऱ्या माणसांची नेहमी कृतज्ञता तुम्ही नक्कीच व्यक्त करा, कारण झाडावर बसलेला पक्षी फांदी हलल्यानंतरही घाबरत नाही, कारण त्याचा फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखांवर नक्कीच विश्वास असतो. आयुष्यात कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून नेहमीच प्रयत्न करत राहा. जीवनात दोन गोष्टी वाया घालवून द्यायच्या नाहीत, अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण. नेहमी हसत राहा. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपत असतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. नेहमी लक्षात असू द्या, जितक्या वेळ तुम्ही एकांतात राहाल तेव्हा तुम्हाला समजेल तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला कुठे जायचं देखील आहे. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर स्वतःच्या विषयी सकारात्मक बाबतीचे चिंतन सतत केले पाहिजे. आरोग्य हे नेहमी औषधातून येत नाही, बहुतेक वेळा ते मन शांती, हृदयातील शांती, आत्म्याच्या शांतीतून येते. ते हास्य आणि प्रेमातून देखील येत असते. नेहमी लक्षात असू द्या, खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांना आवडतात, खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकतात. माणसांची सवय अशी आहे, या उपयोगाला येईल त्याला धरून चालायचं, ज्याची गरज संपली त्याला सोडून द्यायचं. भूतकाळापासून शिकत राहावं, वर्तमान काळात जगावे आणि भविष्यकाळावर विश्वास ठेवावा. मात्र जिज्ञासेला कधीच रोखू नये.
कदर नसलेल्या माणसाला आदर नका देऊ. स्वाभिमान तुम्ही नक्कीच जपा. आयुष्यात पोपट बनू नका, गरुड बना. पोपट बोल खूप बोलतो पण उंच उडू शकत नाही, पण गरुड शांत असतो आणि त्याच्या प्रकाशाला स्पर्श करण्याची. ज्ञानाने, मनाने आणि मानाने इतके मोठे व्हा की भाग्यवान शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजेल. स्वामी भक्तांनो, राग हा एकटाच येतो पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षण घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षण घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचं आहे. असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कोणाची मदत करत असताना त्याच्या डोळ्यात बघू नका, कारण त्याचे झुकलेले डोळे तुमच्या मनात गर्व निर्माण करू शकतं. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण तुम्ही आनंदातच जगा. नेहमी लक्षात असू द्या, शब्द हे अन्नासारखे असतात. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर ते इतरांना देऊ नका. माऊली सांगतात, आयुष्य कमी आहे ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्यांची नक्कीच चव चाखा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी माऊली आपल्या भक्तांना सांगतात, लक्षात असू द्या, तुमचे आयुष्य सारखेच राहण्याचे कारण म्हणजे तुम्हाला वाटते की इतर प्रत्येकजण समस्या आहे. खोटे दाखवणे आणि इतरांवर दोष ठेवणे थांबवा. तुमचे जीवन केवळ त्या प्रमाणात बदलू शकते जेव्हा तुम्ही तुमची जबाबदारी स्वीकारता. तुमचे जीवन केवळ मनाला भावणारे सुंदर सुविचार ऐकायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी कदर करू शकतो किंवा शकते. कोणताही माणूस तो आपला अहंकार बाजूला ठेवून म्हणू शकतो, माझ्याकडून चूक झाली, मी माफी मागतो किंवा मागते आणि मी वागणूक सुधारत आहे, असे विचार केले पाहिजे. जर तुम्ही तुमचं लक्ष्य मिळवण्यामध्ये पराजित झाला तर तुम्ही तुमची रणनीती बदला, तुमचं लक्ष नाही. स्वामी माऊली सांगतात, ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार नक्कीच सुरू करतील. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. सकाळच्या सुरुवातीला एक चांगला विचार तुमचं नक्कीच आयुष्य बदलू शकतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला समस्या दिसत असते. गमवायला काहीच नसताना फक्त कमवायची संधी असते हे लक्षात ठेवा. शून्याची ताकद तुम्ही नक्कीच ओळखा. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे, गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. लाईफ तुमची आहे, संघर्ष देखील तुम्हालाच करायचा आहे. बाकीची फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो आणि बुद्धीचा विकास एकांतात होत असतो. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची.
काही लोकांचा असा गोड गैरसमज असतो की उपदेश, सुविचार आणि सल्ला फक्त इतरांना देण्याकरिता आणि इतरांनी आचरणात आणण्याकरिताच असतात. आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानाचा मार्ग आहे. काही लोकांचा असा गोड गैरसमज असतो की उपदेश, सुविचार आणि सल्ला फक्त इतरांना देण्याकरिताच असतात. नेहमी लक्षात असू द्या, जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचे असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमचं लक्ष ध्येयांवर केंद्रित करा. कारण सुकलेले फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाशी ओळख असतेच निराळी. कोणी मैत्रीत प्रेम तर कोणी प्रेमात मैत्री देऊन जात असतात. जीवन तुम्हाला नेहमी सुंदर देत संधी देत असतो. गरज असते ती फक्त त्याला ओळखण्याची. कल्पनांना सत्यात उतरण्याची ज्यांच्यात धमक असते त्यांना कोणीच रोखू शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण त्यांच्यात हिंमत त्याला जगात किंमत असते. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला या सुखाची, यशाची, आनंदाची वाट सापडतच असते. जेव्हा कधी मन दुःखी होईल तेव्हा माऊली सांगतात, कधी कधी दूर चालण्याच्या अशक्तीपाशी काहीही संबंध नसतो आणि प्रत्येक गोष्टींची स्पर्शांची संबंधच असतो. नेहमी लक्षात असू द्या, मी काहीसाठी विषारी होते पण इतरांसाठी आशीर्वाद होते. इतरांना मी बरे केले, इतरांना मी दुखावले. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नव्हे, तर त्या शिखरावर तुम्हाला जग पाहता यावं म्हणून. नेहमी लक्षात असू द्या, लोक काय म्हणतील ह्या विचाराने कधीही तुम्ही हार मानू नका. स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहतच राहील. माऊली सांगतात, समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढत असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.